काही एवढा सोपा सवाल नाही आहे तुमचं. म्हणजे आज आपण गावाच्या विकासाच्या बद्दल आपण जे माझं मत किंवा माझं धोरण विचारलेलं आहे, त्याच्याबद्दल मागील 5 वर्षामध्ये या गावामध्ये जे काही कामं केले आणि 5 वर्षाच्या नंतरचं जे कार्यकाळ राहिलेला आहे, त्याच्यामध्ये प्रशासक काळ होता, त्याच्यामुळे जे काही विकास कामं मागील 5 वर्षामध्ये किंवा जेव्हा मी सत्तेवरती होतो आणि पदभार अध्यक्षाचा सांभाळलं होतं, त्या काळामध्ये या गावाची जी व्यवस्था होती ते एकदम सुरसुरीत होती. 24 तास पाणी, 24 तास तर नाही पण प्रामाणिकपणे रोज पाणी इकडे स्वच्छ पाणी भेटत होतं. स्वच्छता एक नंबरची होती. गावाची जी परिस्थिती होती स्वच्छता आणि या पूर्ण स्वच्छ संरक्षणच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि देशाच्या पश्चिम विभागामध्ये नरखेड हा आमचं जे शहर आहे हे पहिल्या क्रमांकावरती होता आणि आम्हाला स्वच्छ संरक्षणमध्ये 3 स्टार रेटिंग भेटलेला होता. त्याच्यामुळे गावामध्ये खूप जास्त साफसफाई, आरोग्यावरती खूप जास्त नियंत्रण होतं. प्रशासक काळमध्ये हे सगळी परिस्थिती डावलण्यात आलेली आहे आणि पूर्णपणे ध्वस्त झालेली आहे. परत आता येणाऱ्या काळामध्ये आम्हाला मूलभूत सुविधा जे नागरिकांना जे द्यायची आहे, जे मागील 3 वर्षापासून जे नागरिक आमच्या इकडचे वंचित आहेत, त्याच्याकडे एक प्रामुख्याने त्याच्याकडे एक लक्ष देणं हे फार गरजेचं आहे. म्हणून नागरिकांकडे लक्ष देणं, विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणं. आमचं गाव हे जवळपास 100 किलोमीटर नागपूरवरनं आहे. तर आमचं एक हे धोरण आहे की आमचं जे शहराचे 2 भाग आहे, एक शहर भाग आणि एक पेठ भाग, या दोघंही भागामध्ये आमच्या इकडे मोहल्ला क्लिनिक, एक मोहल्ला क्लिनिक आमचं नगर परिषदच्या माध्यमातून चालणारा मोहल्ला क्लिनिक एक पेठ विभागामध्ये राहील आणि एक मोहल्ला क्लिनिक आमचं शहर विभागामध्ये राहील, ज्याच्याकरून जे लहान मुलं आहे किंवा जे महिला आहे त्यांना जे मूलभूत सोयी सुविधा जे भेटली पाहिजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून ते आपल्याला आपल्या माध्यमातून देण्यात येईल. मग त्याच्यानंतर आज आधुनिक युग चालू आहे, सगळे मुलांचं ई लायब्ररी आणि ई शिक्षणवरती धोरण आहे. तर नरखेडमध्ये एक आमची जे महाराष्ट्र लेवलवरती जे ए ग्रेडची जे लायब्ररी होती त्याची इमारत पूर्णपणे जीर्ण झालेली आहे. ते एक अत्याधुनिक इमारत आम्हाला पेठ विभागामध्ये बांधून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे शहर विभागामध्ये आम्ही एक डॉक्टर अब्दुल कलाम आझादच्या साहेबाच्या नावानं एक ई लायब्ररी बनवलेली आहे. त्याच्यामध्ये <clears throat> जवळपास 30 ते 35 कम्प्युटर आम्ही विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देणार आहोत आणि एक खूप महाराष्ट्रामध्ये आणि एक विदर्भ लेवलवरती सगळ्यात अप्रतिम ई लायब्ररी ती राहणार आहे.
हे सगळी सुविधा आम्ही विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देणार आहे. सगळे क्लासरूम्सचे विद्यार्थ्यांसाठी डिजिटलायझेशन्स करून देणार आहे. नवीन पाईपलाईन आता आम्ही गावासाठी मंजूर करून दिलेली आहे, ज्याच्यामुळे नागरिकांना रोज सुरसुरीत स्वच्छ पाणी भेटायचं आम्ही त्याच्याकडे विशेष लक्ष देणार आहे आणि आरोग्याकडे तर राहणारच आहे, प्रश्नच नाही.
या व्यतिरिक्त नरखेडवासियांना अशी कोणती ज्वलंत एक अडचण आहे जे पूर्ण करणार आहात तुम्ही?
आमचं गाव जे आहे ते जिल्हा हेडक्वार्टर्सपासून 100 किलोमीटरवरती आहे आणि मध्य प्रदेशला लागून हे आमचं शेवटचं गाव आहे महाराष्ट्रातलं. आमच्या इकडे सगळ्यात मोठी अडचण हे आहे की जे एक आमच्या इकडे उपजिल्हा रुग्णालयाची एक खूप वर्षापासून मागणी आहे, ते 100% मला माहीत आहे की हे नगरपालिकाचं काम नाही आहे, पण जेव्हापर्यंत हे काम आपण शासन दरबारी आपण हे मांडणार नाही तेव्हापर्यंत ते होणं शक्य नाही आहे. म्हणून शासन दरबारी नरखेडमध्ये एक उपजिल्हा रुग्णालय राहणं हे फार गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी मी शासनाच्या शासन दरबारी जाणार आहोत. आणि त्याच्यासोबतच नरखेड शहराचं नवीन DP plan हे खूप वर्षापासून पेंडिंग आहे. ते मागील 3 वर्षाच्या अगोदर जेव्हा मी अध्यक्ष होतो त्यावेळपासून ते शासन दरबारी मंजुरीसाठी पडलेलं आहे. आमच्या गावाचं सिटी सर्वे नाही झालेला आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये नगरपालिका, नगर परिषद एकमेव नगर परिषद असेल जिथं सिटी सर्वे आतापर्यंत झालेला नाही आहे. मागील 3 वर्षामध्ये सुद्धा ते शासन दरबारी आपण त्याचा पाठपुरावा करून राहिलेलो आहोत आणि लवकरच ते शासनाच्या माध्यमातून नरखेडचा सिटी सर्वे म्हणजे नागरिकांना आपल्या मूलभूत जमिनीचं अधिकार आणि त्याच्यावरती त्यांची नोंदणी ते आजपर्यंत नरखेड शहरामध्ये नाही झाली आहे. जवळपास 11,000 घरं नरखेडमध्ये जे आहे ते त्यांच्याकडे त्यांचे अधिकृत पट्टे किंवा अधिकृत कार्ड ज्याला आपण म्हणू प्रॉपर्टी कार्ड ते उपलब्ध नाही आहे. हे फक्त प्रॉपर सिटी सर्वे नाही झाल्यामुळे.